हॅलो नमस्कार मंडळी, मी स्वाती तुम्हा सर्वांचं आपल्या Swatiunune चॅनलवर परत एकदा अगदी मनापासून स्वागत करते. आजचे दिवस अगदी वेगळा सुरू झाला आहे बरं का, कारण आज खूप दिवसांनी, खूप वर्षांनी म्हणलं तर चालेल, मी फिरायला आले होते. काही वर्षांपूर्वी जेव्हा मी खूप आजारी पडले ना, तेव्हा मी याचं मला महत्त्व खरं समजलं. कारण आपण जेव्हा नॉर्मल असतो, सगळं व्यवस्थित असतं, तेव्हा तुम्हाला कळत नाही की निसर्गाची ताकद काय आहे आणि याच्यातून तुम्हाला काय काय मिळू शकतं. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीला फेस करताना त्यानंतर तुम्हाला समजतं की मोकळं वातावरणात फिरणं म्हणजे काय असतं, तिथं गेल्यानंतर काय फील होतं, सगळ्या जगापासून थोडंसं जरा लांब दूर जाऊन जरा शांततेत बसणं म्हणजे काय असतं, हे सगळं मी तेव्हा अनुभवलं आहे. आणि हा मी माझा अनुभव ना नक्की तुमच्याबरोबर एकदा शेअर करायचा आहे मला, पण ती ही वेळ नाही आहे. नक्की एक blog तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार आहे. तो कशासाठी, तर माझ्यासारखे अनेक लोकं असतील जे अशा गोष्टींना फेस केलं असेल आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी जी धडपड असते ती काय असते आणि कशी करायची आणि आपण कसं बाहेर पडायचं, हे सगळं मी त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आज माझा खूप दिवसांनी हा दिवसाची सुरुवात झाली आणि ती छान झालेली आहे, जी की मला हवी आणि मला आवडते तशी. कारण मूल झाल्यानंतर बघा, सकाळी त्यांना उठलं की डोळ्यासमोर आई लागते, तर मला तर असं बाहेर पडता येत नाही, त्यामुळं मला या गोष्टी आताच करायला जमत नाही. पण बघूयात फ्युचरमध्ये नक्की रेग्युलर करायचा प्रयत्न करायचा, जेव्हा पण जमेल तेव्हा तरी नक्कीच करायचं आहे मला. तर चला मग या सुंदर निसर्गासोबत आणि मस्त पक्ष्यांचा किलबिलाट एवढा आवाज येतो ना, त्याच्यासोबत मस्त आपली छान अशी दिवसाची सुरुवात करूयात. आणि आजचा दिवसही सर्वांना खूप आनंदात आणि खूप मजेत छान जावो अशी स्वामींच्याकडे प्रार्थना करते आणि आजच्या ब्लॉगला सुरुवात करते. तर आता जाता जाताना मस्त आळूची पानं घेतोय, कारण आज आहे गुरुवार आणि आई बोललेली आज गुरुवार आहे तर तुझा उपवास सोडताना वगैरे आपण आळूची पानं करूयात, येता येता मिळाली तर घेऊन या म्हणून आमच्याजवळ सांगितलाच होता निरोप. मग येताना इथं मस्त आळूची पानं मिळतात, तर आम्ही ती आळूची पानं येताना घेऊन आलो. आणि शरूला सोडून मी पहिल्यांदाच अशी गेली होती. सकाळी उठल्या उठल्या त्याला मला बघायची सवय लागलेली आहे. आणि आजी आजोबांचे सकाळचं हे dailyroutine आहे मुलांच्या बरोबर खेळायचं, कारण ते जसं मुलांना त्यांच्यामध्ये सुख असतं तसंच आजी आजोबांनाही मुलांच्या या खेळण्यामध्ये खूप जास्त सुख आनंद मिळत असतो बरं का. आणि दुपारी मुलांना काहीतरी खायचं होतं म्हणून मग फ्रेंच फ्राईज बनवले आणि सोबत फ्रेंच फ्राईज इकडं बनवते तोपर्यंत आईस्क्रीमवाले काका आले बाहेर. आणि ही जी कुल्फी बघितली ना ती बघून मला अगदी माझं खरंच लहानपण आठवलं. आणि लहानपणी आणि आपल्या गावालाच खरं तर अशा कुल्फ्या मिळतात, घेऊन फिरतात बघा लोक अशी कुल्फी. आणि ह्याची चव अजून जशी आहे ना तशीच मिळते कुल्फ्यांची चव ह्या. आणि फक्त दर तेवढे काही थोडाफार फरक पडलाय, नाही तर सगळं अगदी सेमच आहे. आणि मग आता ही कुल्फ्या आल्यात म्हणल्यावर फ्रेंच फ्राईज तर मागच पडले. सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यांनी आईस्क्रीम खाल्लं आणि त्याच्यानंतर पोरांची तर लहान मुलांची एवढी घाई आईस्क्रीम खायला की खायला तर येत नाही पण मला तर खायचं आहे अशी नुसती त्यांची धांदल चालली होती. संध्याकाळी ना मी शरूसाठी ना म्हणून एक गाडी मागवली होती, तर ती ऑर्डर आली संध्याकाळी आणि आल्यानंतर म्हणलं आता बघूयात कशी आले, कारण याच्या अगोदर पण एकदा दोनदा गाड्या मागवलेल्या पण त्या अजिबात चांगल्या आल्या नव्हत्या, त्यामुळे त्या रिटर्न गेल्या होत्या. तर आता यावेळेस गाडी मागवली, आता बघूया ही कशी लागते. आणि आल्या आल्या मुलांचा तर एवढा कालवा, खरं तर घरामध्ये भरपूर गाड्या पडलेल्या आहेत बरं का, 5-6 गाड्या घरामध्ये ऑलरेडी आहेत, पण मुलांना नवीन म्हटलं की सगळ्यात पहिल्यांदा ते पाहिजेच असतं बघा. तर तशीच गडबड चालली होती इथं त्यांची. आणि जशी मी खोलते तसा त्यांचा नुसता दंगा चाललाय की आता कधी एकदा ही जोडून देते आणि मी कधी एकदा खेळतोय. थांबा, आपल्याला सगळं जोडायचं आहे काय? थांबा थांबा थांबा,
खाली बसा खाली.
नट वगैरे असायला पाहिजे त्याला काय काय, त्यांनी पॅकेज दिले
प्रेस प्रेस करून जोडायचं आहे.
नाही नाही इथे दिलेलं आहे का तरी नट आहे नाही नाही ते बिल आहे फक्त, दुसरं काय नाही. तुझ्याकडे काय बघ, दुसरं बस कर, बस कर, बस. सांगता काय काम चाललंय बघा. हे बघा, हे मला दाखवायचं होतं व्हिडिओमध्ये, आळूची पानं बनवायला लागली. काय काय टाकलं सांग बरं त्याच्यात आता.
ते टाकलं लसूण, चटणी, मीठ, खोबऱ्याचा लसूण, खोबऱ्याचा कुट्टा, पुन्हा खायचा सोडा आणि
हम्म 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 हम्म. आंबट काय घातलंस?
आंबट नाही काय टाकलं,
लिंबू वगैरे नाही घालणार? चरचरणार नाही का मग?
नाही घालणार लिंबू, नाही चरचरत, छान लागते वडी.
नाही ना. मग पानं कशी ओळखायची?
आणि तीळ
देठ कुठल्या देठाचं घ्यायचं कुठं नाही, पानं कशी ओळखायची?
पानं वळकायची, हिरवे देठाचं पानं असलं पाहिजे.
हम्म.
अजिबात सरसरत नाही, छान लागते वडी, मस्त लागते, करून बघा. ती ना देठ ती म्हणायची कसली तर डेझर्ट ते सांग, हिरवी आहे ती.
हम्म. हिरवी देठात बघा, हिरवी देठं घ्यायची, काळी घ्यायची नाहीत.
हां,
हिरवी देठांची पानं चरचरत नाहीत.
सरसरत नाही.
का बरं नाही बसून दिलं? एक तर आई वाटच बघत असते की आपली मुलगी कधी माहेरी येते आणि ही मुलगी माहेरी आली की त्याच्यानंतर तिला काही ना काहीतरी सारखं करून खायला घालणं हे फक्त बघा एक आईच करू शकते. आईचीच फक्त धडपड असते की तिला काही ना काहीतरी वेगळं करून घालायचं आहे. मग तिचं रोजच्या डोक्यामध्ये सारखं काही ना काहीतरी प्लॅनिंग चालू असतं की आज तिला हे करून देईन, उद्या तिला हे करून देईन, आज तिला अजून काय हवं काय नको, या सगळ्या गोष्टींची काळजी आईसारखी कोणीच घेत नाही खरंच. आणि बाकीच्या गोष्टी तर सगळ्याच गोष्टींकडं आईचं चांगलं बारीक लक्ष असतं. आणि इथं आमच्या आईचं पण तसंच चाललंय बघा, जशी मी आले ना तसं रोज काहीतरी बनव, हिला काहीतरी रोज खायला दे, अजून तुला काय पाहिजे बाळा, हे पाहिजे का, ते देऊ का, मग हे खा ते खा, असं सतत दिवसभर चाललेलं असतं. त्यामुळे माहेरी आलं की तोंड काही बंद राहत नाही, दिवसभर त्या तोंडाला खाण्याचं काम हे चालूच असतं. आता आळूची वडी मस्त बनवली आईने आणि आज माझा उपवास आहे म्हटल्यावर मग तर लय छान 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 बेत आखलेले असतात अगोदरच. खरं तर उपवास असतो पण ते उपवासा दिवशी उपवासासारखा काही होत नाही तो, कारण खाणं पिणं तर चालूच असतं.
तेल लावून घ्यायचं,
लावून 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 का नाही त्याला
चाळण खाली पाणी ठेवायचं, वरती चाळण ठेवायची.
चिंग्या पण निघत नाही ते कवा तर एखादी
का या वडीला असं का नाही तीळ लावून घ्यायचं, मग चवीला वडी छान लागते.
आणखी निदान बाबा शेका मारे आण.
एका शेजारी अशी वडी ठेवायची म्हणजे वडी चांगली उकडते.
राघवाचं देखील कुठला करायचंय ग?
हा आले.
बघा झाकून ठेवायचं. आता वडी शिजते.
हां
आज का नाही माझ्या बाळाचा गुरुवार आहे, म्हणून गुरुवारसाठी बघा हे केले गोबी तळले, ह्यात वडी शिजाय घातले. संध्याकाळचा आंब्याचा रस, चपाती, वडी, या जेवायला.
वा, अशा पद्धतीचं जेवण असणार. वा, मग रोजच उपवास पकडायला पाहिजे आहे की नाही?
हो छान छान मस्त. पकडा चालतंय. हो
रोजचं जेवण.
पाहिजे ना आहे ना सगळं बरोबर आहे.
काय काय काय
बाळ माहेरी आलंय मग
आहे ना, तेवढं आहे बाबा.
चला बाय.
चला बाय बाय.
अरे तिकडे कर किती बाटली तिथं आपण तिकडे टाकली, तिकडे इथं नाही लावायचं.
काय पाहिजे?
कापड
चला आता बसूया जेवायला. आणि जेवणाचं ताट बघा, गुरुवारच्या जेवणाचं ताट. तळलेली अळूची वडी आहे, रस आहे, चपाती. आता हे सगळं बसत नाहीये म्हणून फक्त दोनच ताटाला लावलेत. आणि अळूच्या वडीची भाजी आहे, तांदळीची भाजी आहे, भात आणि डाळ कांदा, अशा प्रकारचं आहे आमचं काय गुरुवारचं जेवणाचं ताट. आता या जेवायला पटकन, जेवण सुरुवात करूया. तोपर्यंत याचं बघ का गं बाई काय झालं?
काय पाहिजे? नुसतं तेच नाही खायचं. ते बघा, ते बघा, उचलले आहे का? झालं.
तुला सांडला.
मला एक, एक मला, एक मला आणि एक तुला एक दे. Thank you बाळा. जावा आता बाहेर, बाहेर जाऊन खाऊन या बाहेर. हा, संपल्यावर, संपल्यावर दुसरी. हो. चला आता मस्तपैकी जेवण झालेलं आहे. गुरुवारचा उपवास होता पण दिवसभर काही उपवास जाणवलाच नाही, कारण तो उपवासासारखा माहेरी आल्यावर काही घडतच नाही, कारण दिवसभर काही ना काहीतरी आई देतच असते खायला आणि वरून संध्याकाळी उपवास आहे म्हणून अगदी भरलेलं ताट हे असतंच. जेवण वगैरे झालं, त्याच्यानंतर बघा बाहेर आल्यावर खोडपात्री आमची भाजीच्या काही खोड्या चालल्यात.
हळूच काढा. वर द्या.
ए बघ काय चाललंय दीदीची गंमत आता बघा. किती छान ग. मुलांची नातवांची आजी आजोबांसोबतची असणारी मैत्री काही वेगळीच असते, त्याला नावच देता येत नाही. तर चला आजचा video इथेच एंड करते. कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना बाय बाय.